गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सर्वीकडे सुरू झालेली आहे. चला मग आज बनवूया गणपती बाप्पासाठी हे रसाळ, मऊसूत आणि स्वादिष्ट असे मोदक लाडू, तेही फक्त 2 वस्तूंपासून. येथे मी ओलं किसून घेतलेलं खोबरं आहे. सर्व माप या वाटीनेच मोजणार आहे. अर्धी वाटी साखर घेऊन एका पॅनमध्ये पसरून घेतली आहे. याच वाटीने आता आपण 2 वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं मोजून घेणार आहोत. येथे ओल्या खोबऱ्याचाच मी वापर केलेला आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. पॅनमध्ये पसरून घेतलेली साखर मंद आचेवर आपण याचा कॅरमल तयार करून घेणार आहोत. बघू शकता आपल्या साखरेचं पाणी तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. साखरेला अधूनमधून हलवत राहायचं आहे. याप्रमाणे हलकासा गोल्डन रंग यायला सुरुवात झाली की समजायचं आपलं जे कॅरमल आहे ते व्यवस्थित तयार होत आहे. सर्व साखर वितळली आहे. यात आता आपण घालूया मोजून घेतलेलं ओलं खोबरं. येथे गॅस बंद केलं तरीही चालेल. जर प्रमाण जास्त असेल तर गॅस बंद करून हे मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मिश्रण कमी असल्याकारणाने मी गॅस बंद न करता मंद आचेवरच याला गोळा तयार होईपर्यंत परतून घेतला आहे. तयार झालेला गोळा हा आपण एका प्लेटमध्ये काढून याला थंड होण्यास ठेवणार आहोत. हे मिक्सचर आपण गोळा बनेल इतपतच परतून घेणार आहोत. येथे मी मोल्ड घेतला आहे. त्याला तुपाचा हात लावून तयार मिश्रणाचे आपण या मोल्डने मोदक तयार करून घेऊया. याचे तुम्ही मोल्ड नसेल तर लाडूही बनवू शकता. मी दोन्ही प्रकार इथे बनवणार आहे, मोल्डपासून मोदक देखील आणि लाडू देखील. हलक्या हाताने प्रेस करून अगदी सहज आपले हे मोदक तयार होतात. खायला तर इतके चविष्ट लागतात, लहान मुलांना अगदी चॉकलेटसारखा फ्लेवर येतो. छान सुबक आणि रसाळ आपला मोदक तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही याप्रमाणे सर्व मोदकही तयार करू शकतात. यानंतर आपण लाडू बनवून बघूया. अगदी छोटे छोटे प्रसादाला देता येतील इथपर्यंत आकाराचे मी येथे लाडू बनवून घेत आहे. हलकासा साजूक तुपाचा हात लावून हे लाडू तयार होतात. झटपट बनणारे आणि अगदी कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारे हे लाडू खायला तितकेच स्वादिष्ट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. लाडूंना आपण ओल्या किसलेल्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून याप्रमाणे सजवून घेणार आहोत. हे अगदी ऑप्शनल आहे, नाही केलं तरीही चालेल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.